तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना भांडे दिले जातात हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर त्यासाठीच आता ऑनलाईन अर्जही सुरू झालेले आहेत. तर आता त्यामध्ये तुम्हाला कोणती भांडी मिळणार आहेत, कोण पात्र आहे योजनेसाठी आणि अर्ज कुठे करायचा आहे याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. आता यामध्ये पात्र कोण असणार आहे ते सांगतो. जर तुम्ही बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणी केलेली असेल, त्याचा नोंदणी क्रमांक तुमच्याकडे असेल तर तुम्ही पात्र आहात. आणि जर तुम्ही या पहिले भांड्याचा संच घेतला असेल तर तुम्ही अपात्र असणार आहात, कारण संच हा तुम्हाला एकदाच मिळत असतो, त्यासाठी फक्त एकदाच अर्ज करता येत आणि संच हा तुम्हाला मोफत मिळत असतो, यासाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नसते. तर यामध्ये किती प्रकारचे भांडे मिळत असतात ते सांगतो तुम्हाला. आता स्क्रीनवर दिसतच असेल, ताट, वाट्या, पाण्याचा ग्लास, पातेले यांसारख्या भांड्याच्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. तर आता सांगतो तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक ही तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. फॉर्म भरायची खूप सोपी पद्धत आहे. इथं आल्यावर तुम्हाला तुमचा कामगार नोंदणी क्रमांक हा टाकायचा आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक टाकल्यावर तुमची सर्व माहिती इथे येऊन जाईल. आणि आता इथे खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यावर इथे तुमच्या जवळचा शिबिर हा निवडायचा आहे आणि आता खाली अपॉइंटमेंट डेट ही निवडून घ्यायची आहे तुम्हाला. आणि त्यानंतर खालून येते डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे डाउनलोड करून घ्यायचे. याची प्रिंट काढून घ्या आणि याला फिल करून घ्यायचे आणि आता इथे खाली अपलोडही करायचे आणि खाली इथे प्रिंट अपॉइंटमेंटवर क्लिक करा. आता तुमचं काम झालेलं आहे. आता याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि ज्या दिवशी तुमचं अपॉइंटमेंट घेतलेलं आहे त्या दिवशी हे सोबत घेऊन जायचे. अशा प्रकारे तुम्ही दोन मिनिटात अर्ज करू शकता.